यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
वस्त्रोद्योगातील असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठीच्या स्वतंत्र कामगार कल्याणकारी मंडळ स्थापनेतील तांत्रिक अडचणी दूर करून लवकरात लवकर त्या संदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात येईल, असे आश्वासन कामगार विभागाच्या प्रधान सचिव श्रीमती विनिता वेद सिंगल यांनी दिले आहे. त्यामुळे राज्यातील वस्त्रोद्योग क्षेत्रातील कामगारांसाठी लवकरच हे महामंडळ स्थापन होण्याची आशा निर्माण झाली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ichalkaranji शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी दिली. राज्यातील वस्त्रोद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व प्रकारच्या यंत्रमाग, वायडिंग, मालवाहतूक करणारे कांडीवाले, घडी मेंडिंग कामगार, वैपणी कामगार या सर्वांसाठी बांधकाम कामगारांच्या धर्तीवर स्वतंत्र यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळ स्थापनेची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस ichalkaranji शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली होती. त्या अनुषंगाने 14 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दालनात झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्र्यांनी कामगार मंत्री सुरेश खाडे यांना भेटून या संबंधीचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवण्याबाबत सूचना केली होती. त्यानुसार विठ्ठल चोपडे व सुरेशदादा पाटील यांनी नामदार खाडे यांची सांगली येथे निवासस्थानी भेट घेऊन सदर प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर पाठवण्याबाबत निवेदन दिले. त्यावर नामदार खाडे यांनी कामगार विभागाच्या प्रधान सचिव श्रीमती विनिता वेद सिंगल यांना या संदर्भातील प्रस्ताव तयार करून पुढील कार्यवाही करण्याबाबत आदेश केले होते. त्या अनुषंगाने चोपडे यांनी श्रीमती सिंगल यांची मंत्रालयात भेट घेऊन याबाबतची चर्चा केली. त्यावेळी यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, त्या दूर करून लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी सुभाष मालपाणी, रजाक शेख, गोविंद कोरवी, उमेश आसंगे उपस्थित होते.